आज आपण अशी रेसिपी बघणार आहेत की जी रेसिपी बघितल्यानंतर तुम्ही ती नक्की करून बघा. तर त्याच्यासाठी मी इथे हे 3 छोटे कांदे असे भाजून घेते आणि हे थोडं खोबरं आहे ते पण असं एक वाटी भाजून घेतलेलं आहे, ज्याचं की आपल्याला वाटण बनवायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे हे खोबरं असं भाजून घेतलेलं आहे. तर सगळ्यात अगोदर आपण इथे तांदूळ थोडे भिजत घातलेले आहेत थोडा वेळ आणि ते आता आपण शिजवून घेणार आहेत. तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण ते असं अर्ध कच्चं असं ते तांदूळ आपण शिजवून घेणार आहेत. तर बघा, इथे मी हा भात असा इथे शिजवायला ठेवते. तर हे मी स्टीलचं भांडं वापरलेलं आहे आणि जवळजवळ 4 वाट्या हे तांदूळ आहेत आणि त्याच्यामध्ये थोडंसं हे मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडं तेल टाकायचं आहे. तुम्ही इथे तूपही वापरू शकता, मी इथे तेल वापरलेलं आहे. आणि आता हे तांदूळ आपण असे हे असं ढवळून घेणार आहेत, जेणेकरून ते लागणार नाही. आणि त्या तांदळामध्ये आपण आता हे मसाले टाकणार आहेत. तर इथे मी चक्रीफूल, दालचिनी, तमालपत्र, वेलची, लवंगा, मिरी असं हे गरम मसाले याच्यामध्ये टाकलेले आहेत. आता छानपैकी अशी भाताला उकळी आलेली आहे. आता बघा, तो भात असं पाणी थोडं आटल्यानंतर त्यातलं पाणी मी निथळून नाही घेणार आहे, पाणी त्याच्यातच ठेवणार आहे आणि त्याला अशी बंद गॅस करून त्याला वाफ देण्यासाठी ठेवणार आहे, जेणेकरून भात आपला छान असा शिजला जाईल. तुम्ही ते तांदूळ निथळून पण घेऊ शकता, पण मी इथे तांदूळ असे निथळून नाही घेतलेले आहे, वाफेवर आता ते शिजायला ठेवले आणि गॅस आपण बंद केलेले आहे. तर इकडे मी कोलंबी घेतलेली आहे आणि कोलंबीमध्ये हे दही टाकलेले आहे. तर कोलंबी पाव किलो, तर तुम्ही तर कोलंबीचं प्रमाणही वाढवू शकता. आणि कोलंबीमध्ये दही टाकल्यानंतर त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकलेलं आहे आणि हा चिकन बिर्याणी मसाला टाकून घेतलेला आहे. इथे काश्मीरी लाल तिखट आणि आपला साधा घरगुती लाल तिखट ते मसाला मी टाकलेला आहे आणि थोडी त्याच्यामध्ये हळद टाकलेली आहे. तर तुम्हाला जे आवडतील मसाले तुम्ही तेही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता आणि वेगवेगळ्या प्रकारचे मसाले तुम्ही टाकू शकता. तर आता इथे कोलंबी आपण छानपैकी अशी मिक्स करून घेतले सगळे मसाले ते कोलंबीमध्ये. आणि बघा, इथे वाटण करण्यासाठी मी खोबरं, मिरची, आलं, कढीपत्ता, कोथिंबीर, कांदा आणि लसूण घेतलेला आहे. तसंच टोमॅटो प्युरी करण्यासाठी मी 2 टोमॅटो छोटे कापून घेतलेले आहेत आणि धणे, जिरं आणि राजनी घेतलेले आहे. आता इथे मी छान प्रकारे वाटण केलेलं आहे आणि टोमॅटोची प्युरी देखील केलेली आहे. तर बघा, इकडे आपला भात आपला पाणी न निथळता असा छानपैकी असा मोकळा सुटसुटीत आणि छान असा झालेला आहे. आता भात असा सुटसुटीत असा आपला भात आता बनलेला आहे. आता आपला भातही बनवून झालेला आहे आणि वाटण आणि प्युरी देखील बनवून झालेलं आहे. तर इथं मी कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये 2 पळ्या किंवा जास्तीत जास्त तेल टाकलेलं आहे. नंतर हा बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. लालसर झाल्यानंतर त्याच्यामध्ये हे टोमॅटोची प्युरी टाकलेली आहे, तीही छानपैकी अशी तेल सुटेपर्यंत मी अशी परतवून घेतलेली आहे. नंतर त्याच्यामध्ये भरपूर असं वाटण टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून आपला मसाला असा छानपैकी असा बनेल. आणि आता याच्यामध्ये छानपैकी असं परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जी कोलंबी नाही का मी मसाले वगैरे अशी लावून ठेवलेली ती कोलंबी आपण याच्यामध्ये आता टाकणार आहेत. तर बघा इथे मी अशी कोलंबी आता छानपैकी त्या वाटण्यामध्ये अशी टाकून घेते आणि छानपैकी अशी परतवून घेते. बघा अशा प्रकारे छानपैकी परतवलेली आहे. आता इथे मसाला आपण जास्तच वापरले कारण तुम्हाला इथे मी वेगळी अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. आणि याच्यामध्ये आता कोलंबी शिजण्यासाठी आपण याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. जे मसाला वापरलेला भांड्यात होता ना त्याच भांड्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि छानपैकी याला आता 3-4 शिट्ट्या आपण येऊन देणार आहेत. तर बघा इथे छानपैकी आपली तरी आलेली अशी छानपैकी कोलंबी मसाला आपला तयार झालेला आहे. तर इथे हा कांदा मी वाळवलेला तो असा छानपैकी तळून घेतलेला आहे. आणि आता आपली कोलंबी छानपैकी अशी शिजलेली आहे. आता आपण बनवतोय कोलंबी बिर्याणी. तर बघा ते दुसरं पातेलं घेतलं असं मोठं मी आणि त्याच्यामध्ये आता हा मसाला पण बनवला ओला. पहिल्यांदा त्याचा मी असा रस्सा टाकून घेते, जेणेकरून आपला भात असा लागू नये म्हणून. आणि तो रस्सा टाकल्यानंतर त्याच्यावर आपण हे भाताचा असे एक एक लेअर देणार आहेत आणि एक एक लेअर आपण अशी ही कोलंबीची वगैरे अशी देणार आहेत. तर बघा आता मसाल्यावर छानपैकी असा मी भात हा परतवून घेते, असा पसरवून घेते. आता याच्यामध्ये जे मसाले आपण ते काढणार नाही आहेत, जे खडे मसाले वापरलेत ते. आता छानपैकी असा भाताची एक लेअर दिल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जो कोलंबी मसाला केलेला आहे ना त्याची अशी एक थर देणार आहे. ते कोलंबी आणि थोडासा रस्सा पण आपण याच्यामध्ये टाकणार आहेत. तुम्हाला जर ओलसरपणा हवा असेल तर तुम्ही जास्त रस्सा असा टाकू शकता, पण कोणाला कमी रस्सा आवडतो तर कोणाला जास्त आवडतो. आता ते सुकवलेला कांदा आपण त्याच्यात पसरवून घेतलेला आहे आणि ही थोडी कोथिंबीर. आणि आता परत आपण त्याला एक भाताच्या आता परत त्याच्यावर आता भाताची लेअर देणार आहेत. आता बघा अशा प्रकारे परत असा भात आपण पसरवून घेतोय. भात पण बघा किती मस्त मोकळा झाला ना, तर निथळून न घेताही भात आपला छानपैकी असा बनलेला आहे. आता परत कोलंबीची असा एक थर देते मी आणि परत त्याच्यावर आपण कांदा वगैरे असा परतून घेणार आहे. तर तुम्हाला ते कोलंबी जास्त वगैरे वापरायची असेल तर तुम्ही जास्तही घेऊ शकता, म्हणजे आपल्या आवडीनुसार आपण ते करायचं आहे. कांदा आणि कोथिंबीर परतल्यानंतर टाकल्यानंतर परत आपण त्याच्यावर भाताचा असा थर देणार आहे. म्हणजे जसं आपण चिकन बिर्याणी करतो ना त्याच टाईपचं आपल्याला ही कोलंबी बिर्याणी करायची आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर बघा इथे आपण छानपैकी आता परत असा मसाला परत परतवून घेतोय, त्याच्यावर टाकून घेतोय आणि आता शेवटचा आपण हा भाताचा असा हे थर देतोय आणि त्याच्यावर कांदा आणि कोथिंबीर टाकून छानपैकी अशी जाडसर असं त्याच्यावर भांडं ठेवायचं. इथे मी लोखंडी तवा वापरणार आहे आणि परत गॅसवर असा मंद आचेवर 5 मिनिटापर्यंत आपल्याला ते ठेवायचं आहे, जेणेकरून छानपैकी अशी वाफ लागेल आणि सगळीकडे असा मसाला असा छानपैकी असा वास सुटेल त्याला. आणि बघा, इकडे आपली कोलंबी मसालाही आहे. जर कोणाला बिर्याणीसोबत जर मसाला रस्सा वगैरे आवडत असेल तर ते बिर्याणीसोबत ते घेऊ शकता. आणि छानपैकी आपली कोलंबी बिर्याणी तयार झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी हे मला नक्की सांगा आणि तुम्ही ती नक्की करून बघा. चला मग या कोलंबी बिर्याणी आणि कोलंबी मसाला खायला. अशा छान छान रेसिपी तुम्ही दमयंती रेसिपीज या चॅनलवर नक्की बघा आणि इतरही बनवल्यात त्याही रेसिपी तुम्ही नक्की बघा.